कामनापूर घुसडी येथे कुऱ्हाडीने मारून पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लता मधुकर कातलाम वयवर्ष पन्नास या महिलेला तिचा पती मधुकर कातलाम वयवर्ष साठ यांनी त्याच्या घरामध्ये रात्री साडेतीन वाजताच्या दरम्यान लता ही झोपली असताना कुऱ्हाडीने तिच्यावर वार करून तिला ठार केले. सकाळ होताच पोलीस पाटील यांच्या घरी स्वतः मधुकर जाऊन त्यांनी घडलेली हकीकत त्याने घडलेली हकीकत सांगितली. त्याने घडलेली घटना सांगितली. मधुकर याला पॅरालिसिस असून घरामध्ये दोघे जण राहत होते. त्यांना दोन मुली असून त्यांचे लग्न झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी तळेगाव दशासर पोलीस पोहोचले व महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय धामणगाव येथे आणण्यात आला. पुढील तपास तळेगाव दशासर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर धोंडगे करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.